lagna nantar hoilach prem या मालिकेच्या येत्या भागात आपण पाहणार आहोत, घरातील सर्वजण डायनिंग टेबलवर सकाळच्या नाश्त्यासाठी जमलेले आहेत. आई काळजीच्या सुरात, अगं नंदिनी, अजून कसा नाही आला युग खाली? नाश्त्याची वेळ झाली, सगळं थंड होऊन जाईल. नंदिनी, आई काळजी करू नका, असेल काहीतरी काम करत, मी बघून येते त्याला. नंदिनी हसून आईला धीर देते आणि युगच्या रूमच्या दिशेने निघते. नंदिनी युगच्या रूममध्ये येते. रूम रिकामा असतो, बेड अस्ताव्यस्त असतो. नंदिनी त्याला आवाज देते, युग, अरे कुठे आहेस? तिला काहीच उत्तर येत नाही. ती रूममध्ये नजर फिरवते. तेवढ्यात टेबलवर असलेला युगचा फोन जोरात वाजू लागतो. नंदिनी क्षणभर विचार करते आणि अननोन नंबर बघून फोन उचलते. समोरून एक अनोळखी, रागीट आणि धमकीच्या स्वरात आवाज येतो. धमकी देणारा, रागीट आवाजात, हॅलो, काय रे युगा, फोन उचलायला एवढा वेळ? काय वाटलं, पळून गेलास म्हणजे सुटलास होय? लक्षात ठेव, आम्ही तुझी वाट बघतोय. जिथे कुठे लपला असशील तिथून शोधून काढू आणि उचलून घेऊन जाऊ. नंदिनी हे ऐकून पूर्णपणे घाबरते. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. ती काही बोलणार तेवढ्यात युग धावतच बाथरूममधून बाहेर येतो. नंदिनीच्या हातात फोन बघून त्याचे डोळे मोठे होतात. तो एका झटक्यात तिच्या हातातून फोन हिसकावून घेतो आणि कट करतो. नंदिनी आश्चर्य आणि भीतीने, युग, कोण होते? कसली धमकी देत होते ते तुला? काय प्रकरण आहे हे? युगचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. तो घाबरलेला दिसतो आणि काय बोलावं हे त्याला सुचत नाही. युग गळ्यात आवंढा गिळून, वहिनी प्लीज कोणाला काही सांगू नकोस, असं म्हणत तो अचानक नंदिनीच्या पायावर बसतो. नंदिनीला मोठा धक्का बसतो. युग विनवणी करत, सॉरी वहिनी, मला माफ कर. मी मी एका मोठ्या संकटात सापडलो आहे. घरातल्यांना हे कळलं तर खूप मोठा गोंधळ होईल. प्लीज ही गोष्ट आपल्यातच ठेव. मी तुला सगळं खरं सांगेन, पण आता नको. नंदिनी युगकडे आश्चर्याने आणि काळजीने बघत राहते. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि भीती स्पष्ट दिसते. युगवर आलेल्या या अज्ञात संकटामुळे नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आता नंदिनी घरातील कोणालाही न सांगता युगला या मोठ्या संकटातून कशी बाहेर काढणार, हे पाहणे रंजक ठरेल.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.